नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते आणि आता आपण थेट जाणार आहोत औरंगाबादमध्ये, जिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा आहे.
आपण व्यवस्थेमध्ये देशाकरता लढतो, हा देश राहिला तर आम्ही राहू या भावनेनं आपण लढतो. आणि म्हणून आज देशामध्ये आणि राज्यामध्ये गेल्या 5 वर्षाप्रकारे सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याकरता आपण प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष केवळ नारा दिला जायचा गरिबी हटावचा, पण गरिबाची गरिबी हटली नाही. कारण राजीव गांधी सांगायचे, मी 1 रुपया वरून पाठवला तर शेवटच्या माणसाकडे 15 पैसे पोचतात, 85 पैसे व्यवस्था खाऊन टाकते. पण मला आनंद आहे, मोदीजींनी अशी व्यवस्था उभी केली की गरीब कल्याणाची प्रत्येक योजना ही गरिबापर्यंत पोहोचली पाहिजे आणि गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. जनधन सारख्या योजनेच्या माध्यमातून 34 कोटी गरिबांना बँकेची खाती दिली, ज्या गरिबांनी 60-65 वर्षामध्ये बँकेचं तोंड देखील पाहिलं नव्हतं, त्याला खातं मिळालं. आणि केवळ खातं मिळालं नाही तर डीबीटीच्या माध्यमातून त्या खात्यामध्ये 80,000 कोटी रुपये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आले. गरिबाच्या घराचं स्वप्न प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर्ण करण्याचं काम हे आदरणीय मोदीजींनी केलं. आणि त्यांनी सांगितलं 2022 सालापर्यंत या देशामध्ये एकही गरीब घराच्या विना राहणार नाही, एकही गरीब असा असणार नाही की जो बेघर आहे. महाराष्ट्रामध्ये आव्हान आम्ही स्वीकारलं आणि आम्ही ठरवलं एसईसीसीच्या यादीतला प्रत्येक गरीब त्याला 2019 पर्यंत घर द्यायचं आणि ज्याचं नाव यादीत नाही ते नाव आता पुन्हा नोंदवून घेतलं आणि उरलेल्या लोकांना देखील त्याच्या पुढच्या 2 वर्षामध्ये घर द्यायचं. 2021 सालाच्या आत, 22 नाही, 2021 सालाच्या आत या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गरीबाला हे आपलं युतीचं सरकार या ठिकाणी घर दिल्याशिवाय राहणार नाही. आज आपण बघितलं एक एक योजना, उज्ज्वला सारखी योजना गरीबाच्या घरामध्ये गॅस गेला, उजाला सारखी योजना गरीबाच्या घरामध्ये त्या ठिकाणी लाईट गेले. आज प्रत्येक घरामध्ये शौचालय आलं. त्या माता भगिनींना विचारा ज्यांना शौचालय नसल्यामुळे आपली लज्जा सांभाळत दिवसाच्या वेळी बाहेर जायची इच्छा असली तरी जाता येत नव्हतं, अशा आज माता भगिनींना सन्मानाने जगता येत आहे. हे शौचालय प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं झालं. आणि म्हणून ज्या योजना तयार झाल्या, मुद्रासारखी योजना असेल, 11 कोटी लोकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कर्ज प्राप्त झालं. आज आपण बघितलं आमचे शेतकरी जे खऱ्या अर्थानं आज आमचा कणा आहे. आज आमच्या शेतकऱ्यांकरता देखील अनेक योजना तयार झाल्या. आज आपला मराठवाडा हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुष्काळाने होरपळला आहे. आणि माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, निवडणूक तर येतील जातील, निवडणुका आपण लढवू, निवडणुकांमध्ये मतं मागू, लोक आपल्याला मतं देतील, पण या निवडणुकीच्या भानगडीमध्ये आपण जो सामान्य माणूस दुष्काळानं होरपळतोय त्याला विसरता कामा नये. कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. मी केंद्र सरकारचे आभार मानेन. केंद्र सरकारने 4700 कोटी रुपये थेट आमच्या शेतकऱ्यांकरता या दुष्काळाची मदत म्हणून आपल्याला दिले. 82 लाख शेतकऱ्यांपैकी 60 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झाले आहेत. उर्वरित पैसे देखील आपण जमा करतोय. महाराष्ट्राच्या इतिहासात यापूर्वी अनेक दुष्काळ झाले, जून जुलैच्या आधी कधी शेतकऱ्याला मदत मिळाली नाही, ती मदत आज आपण या ठिकाणी दिली आहे मोठ्या प्रमाणात. त्यासोबत विम्याचे पैसे आपण देतोय. पीएम किसान मध्ये पहिल्यांदा या ठिकाणी जवळजवळ 6000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय झालाय. मला आठवतं पूर्वीच्या काळामध्ये कधीतरी 2008-9 साली देशामध्ये कर्जमाफी झाली होती. काल परवा पवार साहेबांचा इंटरव्ह्यू मी बघितला, ते म्हणाले आम्ही कर्जमाफी केली होती, 15 दिवसात केली होती. कुठली कर्जमाफी होती? या एकूण कर्जमाफीमध्ये अख्ख्या महाराष्ट्राला 4000 कोटी रुपये मिळाले होते, 4000 कोटी रुपये. आज तर आम्ही महाराष्ट्रात जी कर्जमाफी केली त्याच्यामध्ये 21,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवले आणि योजना बंद नाही केली. आम्ही सांगितलं, उद्धवजींनी आम्हाला सांगितलं काही शेतकरी वंचित राहिले आहेत. मी उद्धवजींना सांगितलं, उद्धवजी जोपर्यंत शेवटचा शेतकरी कर्जमाफीमध्ये पात्र होत नाही, जोपर्यंत त्याच्या खात्यात पैसे जात नाही, ही योजना मी बंद करणार नाही, ही योजना मी चालूच ठेवू. आणि हे एकदा कर्जमाफी केली, पूर्ण देशामध्ये 50,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली आणि गेले 10 वर्ष ढिंडोरे पिटतायत. आणि मोदीजींनी जी पीएम किसान योजना आणली, दरवर्षी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 75,000 कोटी रुपये हे थेट जाणार आहेत आणि पुढच्या 10 वर्षामध्ये 7.5 लाख कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जातील. हे 50,000 रुपयाचा 10 वर्ष ढिंडोरा पिटतात, 7.5 लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण टाकणार आहोत. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आज दुष्काळानं जो आपला मराठवाडा होरपळतोय, एकीकडे मोठ्या प्रमाणात आपण योजना सुरू केलेल्या आहेत, आपण लक्ष घाला, चारा छावण्या दिल्या आहेत, त्या योग्य ठिकाणी पोहोचतायत की नाही. आणि अनेक लोकांची सवय आहे, अनेक वर्षापासूनची सवय आहे, ते चाराही खातात आणि शेणही खातात. आपण सामान्य माणसाकरता, शेतकऱ्याकरता काम करणारे लोक, एकही जनावर हे चाऱ्याविना आणि पाण्याविना तडफडू नये ही आपली जबाबदारी आहे. आणि या संदर्भात सगळे GR झालेले आहेत, चारा छावण्या सुरू झाल्या आहेत, त्या GR नुसार आवश्यक तेवढ्या त्या ठिकाणी सुरू होणार आहेत. पण आपण लक्ष देऊन सामान्य शेतकऱ्याला, सामान्य शेतमजुराला दिलासा मिळतोय की नाही बघितलं पाहिजे. आज या मराठवाड्याच्या ग्रामीण भागामध्ये आपण 2 रुपये किलो गहू, 3 रुपये किलो तांदूळ ही योजना सुरू केली. सर्व शेतकरी आणि शेतमजुरांकरता योजना सुरू केली, ती त्यांच्यापर्यंत या दुष्काळाच्या काळात पोहोचते की नाही बघितलं पाहिजे. रोजगार हमीचे कामं सुरू आहेत, ते पोहोचतायत की नाही पाहिलं पाहिजे. पाण्याचे टँकर पोहोचतायत की नाही पाहिलं पाहिजे. पण बंधू भगिनींनो, त्यासोबत या मराठवाड्याला कायम दुष्काळात मुक्त कसं करता येईल हे देखील लक्ष देण्याची गरज आहे. आताच मला उद्धवजींनी सांगितलं, या आपल्या औरंगाबादच्या समांतर जलवाहिनीचा प्रश्न मी निश्चितपणे या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो. यापूर्वी देखील बोललो आहे, आता आचारसंहिता चालू आहे तरी देखील सांगतो, हा प्रश्न केवळ आणि केवळ युतीचं सरकारच सोडवू शकते. आणि यापूर्वीच मी घोषणा केलेली आहे, या प्रश्न सोडवण्याकरता जे काही लागेल ते सगळं महाराष्ट्राचं सरकार देईल आणि ती जी घोषणा मी केली त्याच्यावर आजही आम्ही कायम आहोत, निश्चितपणे हा सोडवू. पण त्यासोबत आज आपल्या विविध धरणं जे आहेत या धरणामध्ये दुष्काळामुळे पाणी कमी पडतं, शेवटच्या टेल्यांच्या लोकांना सिंचनाचं पाणी मिळत नाही, पिण्याच्या पाण्याचा त्या ठिकाणी प्रश्न उभा राहतो. आणि म्हणून दोन ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारनं घेतले. एकीकडे माननीय गडकरी साहेब जे केंद्राचे जलसंपदा मंत्री आहे, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी एक अतिशय महत्वाचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी दमनगंगा पिंजाळ सारखी एक नदी जोडची लिंक तयार करून त्यातनं 50 TMC पाणी गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणायचं. आणि हे जे तुटीचं खोर आहे की ज्याच्यामुळे आज आमच्या धरणांमध्ये पाणी राहत नाही आणि रोज नाशिक आणि औरंगाबादचा वाद तयार होतो, हा वाद होऊ नये. थेट 50 TMC पाणी ज्यावेळेस या ठिकाणी येईल, या ठिकाणी तुटीच्या खोऱ्यामध्ये 50 TMC ची भर पडल्यानंतर आज आमची जी गोदावरी खोऱ्यातली धरणं आहेत ही धरणं रिकामी राहणार नाही, रोज वाद करण्याची अवस्था आमच्यामध्ये येणार नाही. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी आमच्या बबनरावांचं देखील अभिनंदन करेन की या ठिकाणी सगळ्यात ऐतिहासिक अशी मराठवाडा ग्रीड ही तयार करण्याचा आपण निर्णय घेतला आणि परवाच आपण कॅबिनेटमध्ये मराठवाडा ग्रीडला मान्यता दिली आणि आता त्याच्या DPR चे टेंडर बोलावून आणि त्या ठिकाणी सगळी कारवाई आपण करतो. आणि मराठवाडा ग्रीडमध्ये मराठवाड्यातले सगळे धरणं एकमेकाशी जोडून आणि या ठिकाणी पिण्याचं पाणी असो, सिंचनाचं पाणी असो, उद्योगाचं पाणी असो, अनेक वेळा आपण पाहतो एखाद्या ठिकाणी मराठवाड्यात खूप पाणी पडतं, वाहून आंध्र प्रदेशला चाललं जातं, तेलंगणाकडे चाललं जातं.
पण आमच्या मराठवाड्यातलं दुसरं धरण हे पूर्णपणे सुकलेलं असतं. आता ते पहाड जाणारं पाणी हे या धरणातलं दुसऱ्या धरणात देखील आपल्याला आणता येईल. आपल्या हिश्श्याचं पाणी हे वाहून न जाता ते आपल्या धरणांमध्ये आणता येईल. अशा प्रकारची देशातली सगळ्यात महत्वाची ग्रीड आपण इस्रायल सरकारसोबत करार करून त्यांच्या माध्यमातून ही मराठवाडा ग्रीड या ठिकाणी तयार करतोय. ही मराठवाडा ग्रीड झाल्यानंतर मराठवाडा पूर्णपणे दुष्काळ मुक्त करण्याचं काम हे या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं, युतीच्या सरकारमध्ये देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे मराठवाड्याच्या विविध प्रकल्पांना आपण मान्यता दिली, आज 50,000 कोटी रुपयाचे रस्ते या मराठवाड्यामध्ये चाललेले आहेत. ग्राम रस्ते असतील, राष्ट्रीय महामार्ग असतील, स्टेट हायवे असतील, याची कामं आपण हातामध्ये घेतली आहेत. बंद असलेल्या सगळ्या सिंचन प्रकल्पाला त्या ठिकाणी आपण मान्यता दिली आहे. या ठिकाणी औद्योगिकरण व्हावं म्हणून विजेचे स्पेशल दर दिलेले आहेत. नागपूर मुंबई कम्युनिकेशन एक्सप्रेसवेच्या माध्यमातून हा मराठवाडा आज आपण पोर्टला जोडतोय, ज्यातनं उद्योग या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून एक प्रकारे पूर्णपणे या मराठवाड्याला या ठिकाणी विकसित करण्याचं काम आपलं सरकार करत आहे. आणि म्हणून आज आवश्यकता या गोष्टीची आहे, कार्यकर्त्यांनी एक एक गोष्ट जनतेपर्यंत जाऊन सांगितली पाहिजे. आणि बंधू भगिनींनो, मला विश्वास आहे मराठवाड्याच्या जनतेनं आपल्यावर प्रेम केलाय आणि त्या प्रेमाच्या मध्येच आपण राहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मराठवाड्याच्या जनतेला कधी कमी पडू द्यायचं नाही, हेच खऱ्या अर्थानं युती शासनानं ठरवलेलं आहे. मी तुम्हाला विनंती करणार आहे, आज खरं म्हणजे देशामध्ये एक वेगळं वातावरण, आज देश दोन खेम्यांमध्ये बटलाय. एक खेमा आहे जो राष्ट्रवादाने ओतप्रोत आहे, ज्याच्या समोर देश हाच सर्वोच्च आहे, जो आपल्या देशाच्या सैनिकांचा स्वाभिमान हाच खरा स्वाभिमान मानतो. आज बघा या देशातली अवस्था काय होती. 2008 साली मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाल्यानंतर आमच्या सरकारनं काय केलं? आमच्या सरकारनं पाकिस्तानचा तीव्र निषेध केला, मग त्यानंतर अति तीव्र निषेध केला, मग अति अति तीव्र निषेध केला, आणि मग त्यानंतर युनायटेड नेशन मध्ये जाऊन सांगितलं, बघा तो पाकिस्तान आम्हाला त्रास देतो, आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो. याच्या पलीकडे 125 कोटीच्या भारतानं काहीच केलं नाही. पण आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक नवीन भारत तयार झालाय की ज्या भारतामध्ये आता ऐकणारा भारत नाही आहे. या भारतावर कोणी आक्रमण करेल तर ते आक्रमण परतवून लावायची ताकद या भारतामध्ये आहे. उरीमध्ये आमच्या सैनिकांना शहीद करण्यात आलं. भारताच्या सेनेनं त्या ठिकाणी पाक ऑक्युपाईड काश्मीरच्या सीमेमध्ये घुसून त्या ठिकाणचे दहशतवाद्यांचे हल्ले तहस नहस करून टाकले. पण पाकिस्तानची शेपटी कुत्र्याच्या शेपटासारखी वाकडीची वाकडी. पुन्हा एकदा पुलवामामध्ये एक भ्याड हल्ला केला. आमच्या सैनिकांना, जवानांना सीआरपीएफच्या शहीद करण्यात आलं. देशाचे पंतप्रधान मोदीजींनी सेनेला सांगितलं, जे माझे शहीद आहे या शहीदांच्या रक्ताचा बदला घेतलाच पाहिजे, यांच्या जीवाचं मोल काय आहे ते दहशतवाद्यांना समजलंच पाहिजे. मोदीजींनी सेनेला सांगितलं, तुम्ही ठरवा कुठल्या दिवशी हल्ला करायचा, कशा प्रकारे करायचा, कशा प्रकारे बदला घ्यायचा, खुली छूट तुम्हाला देतो. आणि भारतीय सेना ही जगातली जाबाज सेना आहे. आमच्या सेनेमध्ये जी ताकद आहे, आमच्या सेनेनं दाखवून दिलं. त्या ठिकाणी रात्री 3:30 वाजता बालाकोटमध्ये जाऊन आमच्या एअरफोर्सनं दहशतवाद्याचे जैशचे अड्डे त्या ठिकाणी नष्ट केले आणि सुखरूप आमचे सगळे त्या ठिकाणी परत आले. भारतानं आपली ताकद दाखवून दिली. मित्रांनो, भारताच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती, पण भारताच्या नेतृत्वात ही ताकद नव्हती की सेनेला खुली छूट देईल. भारताचं नेतृत्व हे बोटचेपो धोरण घेत होतं आणि म्हणून पाकिस्तान धार्जिणा हा दहशतवाद फोफावत होता. पण मोदीजींनी ते दाखवून दिलं की भारताकडे वाकडी नजर केली तर आम्ही देखील तिसरा डोळा उघडू शकतो. हा ऐकणारा भारत नाही आहे. आणि एकीकडे हे राष्ट्रप्रेमाने ओतप्रोत असलेले आम्ही सगळे आहोत आणि दुसरीकडे सेनेला काही लोक पुरावे मागतायत, सेनेला म्हणतायत पुरावा द्या, पुरावा द्या, पुरावा द्या. अरे पुरावा द्या, यांनी जर आधी सांगितलं असतं तर यांचा एखादा माणूस बांधून नेला असता, त्यांना सांगितलं असतं तुमचा माणूस द्या, आणि त्याला दाखवलं असतं कशा प्रकारे बॉम्ब पडतात. आणि काय म्हणून राहिले, खरं एकीकडे सेनेला पुरावे मागतात आणि दुसरीकडे म्हणतात अझहर मसूद जी, अझहर मसूद जी. अरे मी तर परवा असं म्हटलं की बरा यांचं सरकार येत नाही, यांचं सरकार जर निवडून आलं तर इतिहास देखील बदलतील आणि मग इतिहासात आपल्याला वाचावं लागेल अफजल खान जी, औरंगजेब जी, जनरल डायर जी. आता जनतेसमोर माझा हा सवाल आहे, एकीकडे राष्ट्रवादाने ओतप्रोत असलेला आमची युती आहे आणि दुसरीकडे जवानांना प्रश्न विचारणारे, त्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह लावणारे हे सगळे खऱ्या अर्थानं यांना काय म्हणायचं? खरं म्हणजे मी जर देशद्रोही म्हटलं तर आमचे चॅनलवाले म्हणतील तुम्ही देशद्रोही कसं म्हणता, पण मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, जनताच ठरवेल.
वाचावं लागेल अफजल खान जी, औरंगजेब जी, जनरल डायर जी.
आता जनतेसमोर माझा हा सवाल आहे, एकीकडे राष्ट्रवादाने ओतप्रोत असलेला आमची युती आहे आणि दुसरीकडे जवानांना प्रश्न विचारणारे, त्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह लावणारे हे सगळे खऱ्या अर्थानं यांना काय म्हणायचं? खरं म्हणजे मी जर देशद्रोही म्हटलं तर आमचे चॅनलवाले म्हणतील तुम्ही देशद्रोही कसं म्हणता, पण मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. जनताच ठरवेल देशभक्त कोण आहे, देशप्रेमी कोण आहे. मला विश्वास आहे ही जनता देशप्रेम्यांच्या पाठीशी उभी राहील, ही जनता खऱ्या अर्थानं भारताच्या पाठीशी उभी राहील. आणि मला विश्वास आहे आज आपल्याजवळ देशामध्ये मोदीजींसारखा नेता, एनडीए सारखं गठबंधन आहे. या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारे उद्धवजींसारखं नेतृत्व आणि भाजप सेना युती आहे. आणि ही केवळ भाजप सेना युती नाही आहे. आमच्या काही चॅनलवाल्यांनी थोडी काडी करण्याचाही प्रयत्न केला, म्हणाले भाजप सेना युती आठवलेंना सोडून दिलं, महायुतीचं काय झालं? काळजी करू नका. आम्ही पहिल्यांदा, कारण ते सोबतच होते, आम्ही थोडे दुरावलो होतो म्हणून आम्ही एकत्रित आलो आहोत. 24 तारखेला कोल्हापूरला महायुतीची बैठक सभा होणार आहे आणि त्याच्यामध्ये आमचे सगळे साथी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आमचे जे साथी आहेत ते देखील या महायुतीला मदत करतील. आणि खरं म्हणजे मी आमच्याही मित्रांना अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे, कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही आहे. ज्याला मदत करायची आहे त्याला भाजप आणि सेना दोघांनाही करावी लागेल आणि दोघांच्या सगळ्या जागांवर करावी लागेल. असं कोणी भूमिका घेऊ शकणार नाही, या जागेवर मदत करणार नाही, त्या जागेवर मदत करणार नाही. करायचं असेल, हा फेविकॉलचा जोड आहे, यायचं असेल तर फेविकॉलच्या जोडमध्ये फेविकॉल सारखं यायचं आणि मजबूतीनं त्या ठिकाणी उभं राहायचं आणि सगळ्या ठिकाणी नीट भाजप सेना म्हणून आपल्याला त्या ठिकाणी मदत करायची आहे. मला विश्वास आहे आठवले साहेब तर एक उमदा नेता आहे. या महाराष्ट्रामध्ये आठवले साहेबांनी एक दलितांचा हुंकार उभा केला आहे, आज अख्खा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे त्यांच्यासारखा खंबीर नेता हा निश्चितपणे आज आमच्या सोबत आल्यामुळे आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि म्हणून आरपीआयच्या कार्यकर्त्यांना देखील मी सांगतो, तुम्हाला कदाचित वाटत असेल या दोघांनी मेळावा बोलवला, आम्हाला का बोलवलं नाही, काळजी करू नका, हा एकच मेळावा आहे. याच्यानंतरच्या सगळ्या मेळाव्यामध्ये आपण एकत्रितच आहोत, एकाच ताटात आपल्याला जेवायचं आहे आणि एकत्रच राहायचं आहे आणि देशात आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण सन्मानाने या ठिकाणी आपलं सरकार पुन्हा आपल्याला निवडून आणायचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठवाड्यातील 8ही जागा युतीच्या असणार असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी दर्शवलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.